इथं खिंडीपाड्यात राहते मी. भाजीचं दुकान आहे माझं. आणि काय मदत असली, काय असलं आम्हाला, कधी काय टाइम आला तर आम्हाला सज्जूबाई मदत करतात. सज्जूबाई कधी जात बघत नाही, काय बघत नाही, मराठी असू, मुस्लिम असू, भैया असू, सगळ्यासाठी बोलवून सगळ्याची मदत करतो. कोण बायकांना काय त्रास असला तरी ते सॉल्व करतो, त्यांना पण बोलवतो. मुली बाळांना कोणाला त्रास होऊन देत नाही. टायमाला सगळ्यासाठी मदत करतो. कधी बी रातचं भांडण झालं, कुठं काय झालं तर सज्जूबाई आमच्यासाठी उभा राहतात.
नमस्कार, मी प्रीतम सीताराम बारशिंगे, खिंडीपाड्याचा रहिवासी. आम्ही मागील 2 वर्षापूर्वी एका मोठ्या आजारातून बाहेर निघालेलो. त्यावेळेला मी अनेकांकडे मदतीचे हात मागितलेला, मात्र त्यावेळेला मला काही लोकांनी एक तीळ मात्र असं सहकार्य केलेलं. मात्र आमच्या विभागातील रहिवासी स्थानिक समाजसेवक सज्जूभाई मलिक यांच्याकडे मी सुद्धा गेलेलो, माझे नातेवाईक गेलेले. तर त्यांनी जातपातीचा विचार न करता आपल्या विभागातील रहिवासी या नात्याने त्यांनी मला लंग्सचं ऑपरेशन असताना ऑपरेशन माझं यशस्वी झालं. त्यावेळेला मला त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं, ज्यामुळे मी अक्षरश बोलतात तसं देवाच्या दारी जाऊन आलो. त्यावेळेला साहेबांनी मला उभे राहिले पाठीशी, आर्थिकच नव्हे तर त्यांनी वेळोवेळी माझी विचारपूस करणं या सगळ्या गोष्टींची त्यांनी पूर्तता ते स्वतःही करत होते आणि त्यांचे कार्यकर्तेही करत होते. माझी मनाची सदिच्छा हीच आहे की जो व्यक्ती आज समाजसेवक म्हणून स्थानिक विभागात वावरत आहे, माझ्यासारख्या अशा अनेक लोकांना त्यांनी मदत पोचवली. म्हणजे समाजसेवक म्हणून आपण त्यांना कार्यरत पाहतोय, त्यांना नगरसेवक पाहिलं तर नक्की ते सढळ हाताने आणखी जास्त उद्धार या विभागाचा, विकास या विभागाचा करू शकतील. माझ्यासारखे अनेकच आहेत की जे आज फक्त या म्हणजे सज्जूभाईंच्या जर दारी आले तर ते कधीच मोकळ्या हाती गेलेले नाही. हा अनुभव आणि ही प्रचिती मी स्वतः प्रत्यक्षात घेतलेली आहे. त्यामुळे माझं मत हे फक्त सज्जूभाई मलिक यांच्यासाठीच.
भांडुप कॉम्प्लेक्स हनुमान मंदिर के प्रांगण में श्री साईं बाबा की मंदिर सज्जू मलिक ने बना कर दिया और एवं जो कुछ सहयोग की जरूरत पड़ता है वह सब सहयोग करता रहता है एवं जाति पात और कोई धर्म से लेना देना नहीं रहता है, सभी गरीबों को सहयोग करता रहता है।
मी बोलते नंदा मोरे, श्रीरामपाडा, टाटा टावर. आमचं इथं बौद्ध विहार आहे, त्याचं प्लास्टर तुटलं आणि लाद्या बिद्या पण मूर्त्या पण खराब झाल्या. आम्ही सजूबाईला सांगितलं, सगळ्या महिलांनी जाऊन सजूबाईने आमचं ऐकलं, आमचं तेवढं काम करून दिलं. काम चालूच आहे आणि ते बौद्ध स्थापना करायची आता. मूर्त्या बिर्त्या आणून सनी मूर्त्या आणून आम्ही ते पूजा करून घेऊ, सजूबाईला बोलू उद्घाटन. आणि सजूबाईंनी एवढी मदत केली का आजपर्यंत जो बी नेता आला त्यांनी कोणीच काय केलं नाही. हा हा करून वर हात करून जातात, पण आमच्या एरियासाठी कोणी काय केलेलं नाही आजपर्यंत. एरियातल्या लोकांनी पण नाही, नेते लोकांनी पण नाही. सजूबाईंनी जे काय केलंय आम्ही लय आभारी आहेत त्यांचे, त्यांचे लय उपकार आहेत आमच्यावर. सजूबाईंनी जिथून यावं, बस आमची एवढीच इच्छा आहे.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम सबाना है. हम लोग आज तक सज्जू भाई के इधर कोई भी काम के लिए कभी ना नहीं हुआ. हमारे घरों में भी दो जन की शादी करके दिए और किसी को कुछ जरूरत रहता वो भी बिना बोले करके दे देते हो. भाई तक खाली जाने की देरी है, अपने आप सब मदद मिल जाती है.
माझं नाव सुषमा देवनाथ आहे. मी खिंडीपाड्यात राहते. आमच्या या एरियामध्ये शेड नव्हता, म्हणजे बसायला वगैरे जागा नव्हती. आम्ही सज्जूभाईकडे गेलो आणि त्यांना सांगितलं आमच्या इकडे बसायला वगैरे जागा नाही आहे लोकांना. मग त्यांनी हा आम्हाला शेड सर्व बनवून दिला आहे आणि आमच्या बहुतेक कार्यामध्ये त्यांनी आम्हाला हेल्प केली. माझ्या पर्सनली कार्यामध्ये माझ्या मिस्टरांचं जेव्हा ॲक्सिडेंट झालेलं तेव्हा ते सकाळी 6 वाजता राजावाडी हॉस्पिटलला आलेले. बिचारे हाफ पॅन्टवरच आलेले, तसे झोपलेले होते तसे. मला 4 दिवस माझ्या मिस्टर व्हेंटिलेटरवर होते, त्यांनीच मला हेल्प केली आणि सगळा खर्चही त्यांनी केला. मला एवढी भरपूर म्हणजे मदत केली. नंतरही ते वारल्यानंतरही त्यांनी मला भरपूर मदत केली. आमच्या एरियामध्येही सगळ्या लोकांना बहुतेक त्यांनी भरपूर मदत केली आहे. त्याबद्दल सज्जू मलिकची मी फार आभारी आहे.
सज्जूबाईला नगरसेवक बघायला आम्हाला खूप आनंद आहे, आम्हाला खूप आवडल.